यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. सुनील केदार यांना जामीन अजूनही मिळालेला नाहीये. नागपूर सत्र न्यायालयाकडून दिलासा मिळालेला नाही. सुनील केदार यांची पाच वर्षांची शिक्षा कायम आहे. नागपूर सत्र न्यायालयाकडून जामीन देण्यास नकार देण्यात आलाय. जिल्हा बँक घोटाळ्यामध्ये केदार यांना ही पाच वर्षांची शिक्षा झालेली आहे आणि आता त्यांना जामीन नाकारण्यात आला आहे.
यामध्ये निकाल देताना कोर्टाने स्पष्ट म्हटलं की याच्यामध्ये डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे आणि यांच्याविरुद्ध जे निकाल खालच्या कोर्टाचा बघितला तर यांच्याविरुद्ध प्रायमा फॅसी भरपूर मटेरियल अवेलेबल आहे. त्यामुळे त्या कोर्टाच्या निर्णयावर या या ठिकाणी शंका घेतल्या जाऊ शकत नाही आणि डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असल्यामुळे या ठिकाणी आणि यामध्ये शेतकऱ्यांचा जे शेतकरी होते यांचा एकशे त्रेपन्न करोड वीस वर्षाआधी या लोकांनी त्याचा मिसयूज केला आणि त्यामुळे त्याला न्यायालयाने शिक्षा ठोठावली आहे. आता जर यांना जामिनावर सोडलं किंवा यांचं सस्पेंड सेंटेन्स सस्पेंड केलं तर हा समाजामध्ये चांगला एक.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.